स्वामी समर्थ. मी तीन महिन्यांपासून स्वामी मूर्ती आर्टमध्ये येते आणि जेव्हापासून मी सुरुवातीला जेव्हा आली होती, मी कुंचन सेवा घेऊन गेली आणि कुंचन सेवा जशी मी स्टार्ट केली त्याच्या मंगळवारपासून मी स्टार्ट केली आणि फ्रायडेला माझ्या मुलीची फी माफ झाली नेक्स्ट वीक, म्हणजे आठ दिवसामध्ये मला तो एक मिरॅकल मी येऊन सांगितलं पण होतं दादांना की माझं मुलीची तेवीस हजार फी होती आणि मला सातच हजार लागली, कारण त्या म्हणजे त्यावेळेसपासून त्यांची फी बंद झाली.
भाजी देते ते.
त्याच्यानंतर असं करत करत देवघर स्वा देवाकरता पण एक घर घ्यायचं एक वर्षापासूनची इच्छा होती, देवघर पण खूप छान घेतलं गेलं. परत असं प्रत्येक पंधरा दिवसामध्ये काहीतरी मिरॅकल माझ्या लाईफमध्ये होतोय. आणि आता तर मी एक बिझनेस चालू केला आहे, मी मेकअप आर्टिस्ट आहे आणि पार्लर पण आहे माझं. पण कुंचन सेवा जशी मी स्टार्ट केली तशी नवीन नवीन आयडियाज येत आहे, नवीन नवीन बऱ्याच फायनान्शियल जे प्रॉब्लेम्स होते त्यातनं मी बाहेर पडली. आणि आता जे मी ढोकळ्याचं सुरू केलं आहे त्यामध्ये तर मी दहा दिवसामध्ये खूप छान लोकांपर्यंत पोहोचली आणि लोकांना तो खूप आवडतो. आणि आता मी शॉपमध्ये त्याचं मार्केटिंग वगैरे करणार आहे. सो thank you.
तर अ,
कुंचन सेवेमुळे खूप म्हणजे खूप, आणि इथे मी ज्या गोष्टी घेऊन जाते त्या सगळ्या माझ्यासाठी इतक्या पॉझिटिव्ह ठरतात की त्यातनं माझी प्रगतीच होते. त्यामुळे आम्ही खूप खुश आहे. म्हणून मी आज वेळ काढून स्वामींसाठी सगळं करून नैवेद्य वगैरे घेऊन आली आणि आशीर्वाद घ्यायला आली.
पुरणपोळीचा नैवेद्य बनवून स्वामींसाठी घ्यायला आल्यात. आणि ढोकळ्याच्या बघा चार पाच दिवसामध्ये शंभर ऑर्डर ताईंनी पूर्ण केला. ढोकळा पीठ ताई स्वतः बनवतात तांदळाच्या अ, तांदळापासून. आणि बघा आपल्या इकडलं फक्त पूजा साहित्य नाही, पूजा साहित्य काय तुम्हाला कुठेही मिळते दुकानात, आमच्याकडेच मिळतं असं काही नाही, पण ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता आणि ती एनर्जी फक्त तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळणार. कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ माऊलींच्या कृपाआशीर्वादाने सगळ्या साहित्यांची पूजा करून अगदी मी घेते. कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न असल्यामुळं dhnlakshmikunchan सेवेचे अनेक ताईंना खूप चांगले रिझल्ट आले. तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची प्रभावी सेवा करा. आता तुम्हाला माहिती आहे का, dhnlakshmikunchan seva ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी आणली. आज माझी कॉपी हजारो लोक करतात, पण कसं असतं माहिती आहे का, त्याला कॉपी करणं म्हणत नाही, एक आदर्श घेतात, पण त्याचा अनुभव येतो की नाही हे पण तुम्ही नक्की बघा. कारण काही काही जण मिशो ॲमेझॉनवरून सुद्धा घेतात, पण कसं असतं माहिती आहे का, एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता. आणि आता बघा फक्त लक्ष्मीची पूजा फक्त दिवाळीतच व्हायची, इथून मागं लक्ष्मीपूजनला कोणाला माहित होतं का की अशी शुक्रवारी मंगळवारी सेवा?
हो, नाही नाही, मी सगळ्यांना तेच सांगितलं की ताईंनी, कारण मी ना माझे ओळखीचे आहेत ना ते त्या साईडला, कर्नाटक साईडला, त्यांनी सांगितलं ही पूजा आमच्याकडे असते. मी म्हटलं नाही, हे त्या ताईंनी महाराष्ट्रात त्यांनीच आणलेली आहे.
त्यामुळे बघा ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आले.
त्यामुळे बऱ्याच लोकांना.
आणि अमावस्याला प्रत्येक लक्ष्मी सेवा आपण कसं दिवाळीला करतो, तसं तुम्ही प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक मंगळवार शुक्रवारी माता लक्ष्मी सेवा करून त्यांना प्रसन्न करून, असं कसं आहे, धन रोज आपल्याला हवं आहे, त्यामुळे रोज जर तुमच्या घरात सेवा ह्यांची झाली माता लक्ष्मीची, जास्त वेळ शुक्रवारच्या दिवशी तर तुम्ही करा. मी मंगळवार शुक्रवार पौर्णिमा सांगते, अमावस्याला तर उत्तमच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सेवा करा आणि या सेवेचा नक्की लाभ घ्या. आणि ताईंचा अनुभव तुम्ही ऐकला. श्री स्वामी.
आणि एक आणि खूप पॉझिटिव्ह मनाने सुरुवात करा. खूप मनामध्ये विचार करून होईल की नाही, होईल की नाही असं न करता जर तुम्ही सुरू केलं ना, शंभर टक्के एका हप्त्यात किंवा पंधरा दिवसात तुम्हाला शंभर टक्के देव देवी म्हणजे देणार म्हणजे देणार असं म्हणजे.
आता चांदी, आता दिवाळीला चांदीच्या दुकानात किती गर्दी आहे. तुम्ही विचार करताय कुंचन सेवा साडेचार हजारला आहे, पाच हजारला आहे, पण तुम्ही आपण विचार करा आमच्याकडे विदाऊट चांदीची पण आम्ही सेवा देतो. फक्त कुंचन त्या चार पाच गोष्टी मिळतात आणि चांदीची वेगळी सेवा आहे. दोन सेट आहेत. आता चांदी बघा माता लक्ष्मीला प्रसन्न पण करते आणि चांदीच्या सेवेमध्ये ऊर्जा पॉझिटिव्हिटी खूप मोठी असते. आता एक लाख तीस हजार सोना तोळा आहे तरी सुद्धा बघा एवढं महाग सोनं असून सोनारांची दुकान अगदी फुल आहे. पैसा कोणाकडे नाही असं नाही, पण तुमचा भाव श्रद्धा देवावरती असावी लागते.
हम्म.
अगदीच परिस्थिती नाहीच आहे तुमची तर तुम्ही छोटा सेट घेऊ शकता आणि जर तुमची चांगली परिस्थिती असेल तर तुमच्या आर्थिक अडचणीसाठी तुम्ही चांदीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फुलं घेऊ शकतात.
हम्म.
आणि अशी कुंचन सेवा आहे, तुम्हाला जर हवी असेल तर खालील नंबरवरती मेसेज करा. पण कुंचन सेवा तीस तारखेनंतर सर्वांना मिळेल. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.